सूत्र 216. क्वात्मनो दर्शनं तस्य यदृष्टमवलंबते धीरास्तं न पश्यन्ति पश्यन्त्यात्मानमव्ययम्. जो केवळ दृश्य पदार्थांनाच सत्य समजतो त्याला आत्म्याचं दर्शन कसं होणार? धैर्यशील पुरुष जे दिसतं तेच सत्य मानत नाहीत, ते अविनाशी आत्म्याचंच दर्शन घेतात. नाथ सांगतात, दिसणाऱ्या व्यक्ती, वस्तू, परिस्थितींनी भरलेलं दृश्य जग चर्मचक्षूंनी पाहता येतं. इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे चर्मचक्षू, डोळे हे केवळ साधन आहेत. त्यांच्यासमोर जे येतं ते आणि तेवढंच ते पाहू शकतात, खरं तर दाखवू शकतात. काही वेळा तर चर्मचक्षू असूनही ही क्रिया घडत नाही असं दिसतं. एकतर ती व्यक्ती अंध असते किंवा तिचं मन दिसण्याच्या, पाहण्याच्या क्रियेत काम करत नसतं. मन दुसऱ्याच विचारात गुंतलेलं असतं. डोळ्यांसह सर्वच ज्ञानेंद्रियांच्या कर्मांच्या बाबतीत हेच आढळतं. त्यात मन, चित्त व्यवधान नसेल तर ते कर्म कृती म्हणून सफल होत नाही. म्हणजेच डोळा पाहत नसून तो केवळ दाखवत असतो, दिसण्याचं साधन असतो. त्यातून ज्याला दिसतं, जो पाहतो तो कोणी वेगळाच असतो. हा तो म्हणजेच आत्मा, चैतन्य शक्ती. ती कार्य करते तोवरच कर्म घडतं, तोवरच शरीर सजीव असतं, अन्यथा ते निर्जीव होऊन जातं. अज्ञानी माणूस केवळ चर्मचक्षूंनी दिसणारं जगच खरं मानतो, त्यातच जगतो, त्यातच रमतो. चर्मचक्षूंनी दिसतं ते आणि तेवढंच जग सत्य आणि अस्तित्वात आहे असं तो धरून चालतो. पण चर्मचक्षूतील चैतन्य हरपल्यावर त्याला तेच जग दिसत नाही. तरीही आणि मग तो कसं पाहतो? आधीचा अनुभव आणि काही अंशी कल्पनाशक्ती यांच्या आधारे तो जग पाहू लागतो. इथे तो अंतःचक्षूंचा उपयोग करायला शिकतो. नकळत आत्म्याची, चैतन्य शक्तीची मदत घेतो.
आत्मज्ञानी माणसाला त्यासाठी चर्मचक्षुतील चैतन्य हरपण्याची गरज नसते, कारण ते चैतन्य म्हणजेच आपण आहोत ह्याचं त्याला भान आलेलं असतं. सतत ह्याच भानात राहून तो जगत असतो. त्यामुळे तो ह्या निव्वळ दृश्य जगात रमत नाही. त्याला दृश्य जगातील आत्मतत्वाची जाणीव झालेली असते. त्यामुळे त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच आत्मा, एकच चैतन्य असल्याची अनुभूती येते. दृश्यातून अनुभूती येणं महत्त्वाचं, ती केवळ आत्मभानातून येऊ शकते. हेच आत्मज्ञान, हाच आत्मबोध. त्यासाठी चर्मचक्षू नव्हेत, अंतःचक्षूंची गरज आहे असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्रमुनी सांगतात. आत्मा हाच खरा आणि केवल द्रष्टा आहे. त्याला फक्त पदार्थांचंच ज्ञान होतं असं नाही, तो त्यातील चालक शक्ती, ऊर्जा पाहतो. ती सर्वांमध्ये एकच आहे याची जाण असल्यानंच आत्मज्ञानी साक्षी आणि समदृष्टी असलेला असतो. हे समद्रष्टेपण हीच आत्मज्ञानी माणसाची ओळख आणि लक्षण आहे.